तुमचं गाव कुठलं?
मलठण.
म्हणतो का ही मका तुमचीच का दिलेली?
हो.
बाळामाय बकऱ्याला दिली म्हणायचं चारायचा.
हो.
म्हणजे आपलं आता बघ, आता किरेडी मका आपलं म्हणजे आपलं बाळामाचा अनुभव का म्हणजे आपलं कसं काय?
आहे अनुभव चांगला.
चांगला अनुभव का? बरं बरं, चालतं चालतंय. बोला बोला, बाळोमाच्या नावानं चांग भले. तरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता कसा आहे मकाचा आता फड गावलेला आहे चांगले, एक अर्धावर एकर आहे. मालक, तुमचं नाव काय म्हणला? अजून एक वार सांगा आपल्या मित्रांना समजा, नाव काय तुमचं?
अमोल जगताप.
अमोल जगताप काय? बरं.
अमोल शिवाजी जगताप.
शिवाजी जगताप काय? गाव तुमचं मलटण?
मलठण.
तालुका कुठला येतोय?
तालुका पुणे, ती तालुका दौंड, जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे येतो काय? बरं बरं. तरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता मला काही सोयीचन बघा. मालक आहेत आपलं मुखाचे. जय बाळूमामा. तुम्ही पाणी पुरवा असता म्हणायचा.
आम्ही द्राक्षाची करतो.
शे आता मग डॉक्टर सातारवरून तुम्ही आला ना डॉक्टर?
लातूर.
लातूरवरून डॉक्टर आले. तुमचं गाव कुठलं?
बोम.
बम चाल बोम परांडा.
परांडा.
बरं बरं. जिल्हा कुठला येतोय?
धाराशिव.
धाराशिव जिल्हा. बरं बरं बरं. ही जेवण पुरवा असते आमचं कारभारी, आमचं जेवण समजा मेंढक्यांना जेवण पुरवा असते. मग आपल्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट केला पाहिजे का नाही?
करायला पाहिजे.
हां, जय बाळूमामा.
जय बाळू.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
तुमचं मुंबईवरून तुम्ही आलेले दिसताय.
हा, मुंबई.
कसं काय वाटतंय बाळूमामाच्या बकऱ्यात काय?
एकदम छान.
हा.
एकदम भारी.
एकदम भारी. चारा काय दिले मग मालकान?
मका.
मका दिले काय? बरोबर. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
काय दिले मालकान चारायला?
मका दिले.
किती आहे मका काय?
अर्धा एकर मका आहे.
अर्धा एकर मका. मका बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशी मका गावली आहे. मालकाचं प्रेम दिसतंय. मग बाळूमामाच्या बकऱ्यावर, बकरी उपाशीत म्हणल्यावर मका दिले चारायला. बघा कणीस कशी खाते मेंढी आता. हे बरं, कणीस चारून दाखवा मेंढलो. दावा दावा. हां, कणीस कशी खाते बघा. मग तुम्ही मुंबईवरून आलेले दिसताय म्हणायचं.
हो हो, मुंबई आलोय.
बरं बरं. मामा, जय बाळूमामा.
हा, जय मामा. हे काय?
मेंढक्याचा आनंद बघा.
गाणं दाखव बघा, गाणं चालू आहे.
गाणं.
मेंढके बनतो बघा आता मका सोडून कसा आनंद करते बघा.
वाटलं वाटलं पण आता कॉलेज नाही आहे.
मग मग परवीन शेठ, कसं काय वाटतंय आज?
हो, लय भारी राव मका बघा की.
मग कणीस कणीस जरा दाखवा की जरा.
अर्ध्या एकराचा प्लॉट आहे. कणीस बघायला जावे तुम्हाला. हो का? अहो काय, हो का? काय भारी राव, किरतली मका निसते हो का? बघा, थांबा, तुम्ही बघतच राहा हो नुसतं हो का? खायला तर लय क्वालिटी आहे.
आणि खांड क्रमांक 15चा एन्जॉय.
आंबा हे बघा, वाळकं खाल्लं का का एकदम क्वालिटी नुसतं. दाखवा ना हो.
एकदम क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर.
एक नंबर.
तुम्ही कुठून आलाय?
आम्ही कोळेगाववरून.
तालुका कुठला येतोय?
तालुका मोहोळ.
मोहोळ, जिल्हा सोलापूर.
सोलापूर.
बरोबर.
11.
खावा जरा, दाखवा कणीस खाऊन.
वा काय.
गाणं करा तुमच्यात होद्या.
आनंद झाला माझ्या देवाला.
बघ गाणं हुडक की माझ्या मी असली ताकद नाही गाणं.
बबरे, जरा नाचून दाखव जरा. हा.
बबले, जरा नाचून दाव की. बबल्या पुरवठा पायात.
हॅलो.